नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सावेडीत विनय वाखुरे समाजसेवेसाठी उतरले निवडणुकीच्या रिंगणात. नगर गेली वीस वर्षापासून विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवत असलेले व कोणत्याही पक्षात नसलेले कोरी पाठी असलेले सामाजिक कार्यकर्ते विनय वाखुरे यावेळेस मनपाच्या प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणूक लढवणार असून त्या दृष्टीने त्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत. त्यांनी प्रभागातील विविध समस्यांसाठी त्यांचा संपर्क मोबाईल क्रमांक जाहीर केला असून जनतेच्या पाठिंब्यावर यंदा यश संपादन करणार असल्याचा त्यांना विश्वास वाटतो. आजवर विविध उपक्रम घेतले आहेत. यामध्ये रक्तदान शिबिर, रक्त तपासणी शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, विविध कौशल्य विकास प्रशिक्षण शिबिर, गणेशोत्सव, नवरात्री दांडिया, नवरात्री मोहटादेवी दर्शन यात्रा, प्रभागात व ओढे नाले येथे दरवर्षी डासांपासून मुक्तीसाठी औषध फवारणी, दिंडी स्वागत वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम, रंगपंचमी, प्रभागातील सर्व मंदिरांमधील उत्सवात सहभाग, प्रभागातील नागरिकांच्या तक्रारीवर ताबडतोब उपाय, तसेच विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन व प्रोत्साहन, शहरातील विविध सामाजिक संस्थांना भेट व मदत, वृक्षारोपण व वृक्षभेट, कोविड काळातील मोफत अन्नछत्र, विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व जनतेशी थेट संवाद, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रोफेसर चौकातील स्मारकासाठीचा यशस्वी पाठपुरावा, I T पार्कच्या बिल्डिंगसाठी केलेला यशस्वी पाठपुरावा, महाजॉब पोर्टलची संकल्पना सरकारला यशस्वीरित्या मांडली आहेत. तसेच जमेच्या या बाजू आहेत. त्यांना अनेक पक्षाकडून उमेदवारीसाठीचे निमंत्रण आलेले आहे. ते कोणत्या पक्षाकडून लढणार हे त्यांचे विनायकराज प्रतिष्ठानचे पदाधिकारी ठरवणार आहेत. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.